या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
आपण वाईन शॉप, देशी दारूच्या दुकानांच्या बाहेर सकाळपासून संध्याकाळी दुकान बंद होईपर्यंत तळीरामांचे दारू पित असल्याचे सर्रास दिसून येतात. मात्र या पलीकडे जाऊन थेट तळीराम आता बिनधास्त पब्लिक प्लेसमध्ये दारू ढोसत अश्लील भाषा करत असल्याचे सोलापुरी कट्टा न्यूज चॅनलच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. सदरचा व्हिडिओ हा शहरातील विजापूर रोड जवळील कंबर तलाव मुख्य गेटमधला असून हा परिसर तळीरामांनी भरदिवसा ताब्यात घेतल्याचे दिसून आला आहे. हे तळीराम बिनदिक्कतपणे दारू ढोसताना दिसून येत आहेत. त्यांच्यावर कोणाचेही बंधन नसल्याचेही दिसून येत आहे. शहरात दिवसेंदिवस तापमानात उच्चांक गाठत असून पर्यटक, नागरिक हे कंबर तलावाजवळ बोटिंगचा, थंड निसर्गाचा आनंद घेण्यासाठी लहान मुलांसह परिवार येतात. मात्र या ठिकाणी असे उद्योग चालत असल्याने नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. याची हिंमत तरी कशी होते, यांचा कोणाचा आहे आशीर्वाद, असा संतप्त सवाल उमटू लागलाय. शहर पोलीस काही वेळा अवैध दारू विक्रेत्यांच्या विरोधात कारवाई करतात, मात्र रस्त्यावरच दारू पिणाऱ्यावर कोणतीही कारवाई होत नाहीये. तळीराम बिनदिक्कतपणे दारू ढोसतात, त्यांच्यावर कोणाचेही बंधन नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे रस्त्यावरच सार्वजनिक जागेमध्ये तळीरामांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. मित्र हो, या घटनेवर आपल्याला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.